श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आज मी मेथीची मुटकुळ्यांची भाजी केलेली आहे. बघा, एवढी सुंदर झालेली आहे ना ही भाजी की खूपच. आणि एक वेगळा प्रकार आहे. आपण नेहमी शेंगदाण्याची भाजी, शेंगदाणे लावून मेथीची भाजी करतो खानदेशामध्ये, किंवा मसाला मेथीची भाजी किंवा <clears throat> लसुणी मेथीची भाजी, मेथीचा भाजीचा झुणका, खूप प्रकार आहे मेथीच्या भाजीचे. त्यापैकी बघा, हे मेथीचे मुटकुळे हा एक प्रकार नवीन भाजीचा मी केलेला आहे. एवढा सुंदर लागतो ना हा की बस. आणि ही भाजी पण एवढी सुंदर झालेली आहे ना की खूपच. बघा तो <clears throat> आपण <clears throat> बघा, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकनचं बटन दाबलं म्हणजे मी अशा चणचणीत झमझमीत रेसिपी अपलोड केल्या म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. चला तर मग बघू आपण ही रेसिपी कशी केली, काय केली, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं. तर चला बघू आपण रेसिपीला वेळ न दौडता रेसिपीला सुरुवात करू. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी मी <clears throat> मेथीची भाजी घेतलेली आहे. ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आणि आता आपण हिला बारीक चिरून घेऊ. भाजी तुम्हाला आवडत असली तर चिरा, नाही तर तोडायची. मी भाजी कधी बारीक चिरत नाही, कारण चिरलेली भाजी कडू लागते, म्हणून मी हातानंच बारीक तिला तोडणार आहे. हे बघा, आणि त्यासाठी मी ही तुरीची डाळ आहे ना, ही थोडीशी 4-5 तास आधी भिजत घातलेली होती. हे तुरीची डाळ ही पण आपण स्वच्छ 3-4 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. हे 3-4 पानं धुवून अशी गाळणीमध्ये हे निथळत ठेवली. आणि हे बघा, हे मी थोडे पोहे खायचे 1.5 चमचा धने घेतलेले आहे, थोडे जिरं घेतलेलं आहे, 0.75 इंच आलं घेतलेलं आहे, हे 3-4 लसणाच्या खापा घेतल्या आहे आणि या 3-4 मिरच्या घेतल्या. यात आपण थोडी कोथिंबीर घेऊ. हे सर्व वाटण आपण मिक्सरमधून काढून घेऊ आणि त्याबरोबर ही <coughs> तुरीची डाळ आहे ना, ही पण आपण थोडी जाडसर मिक्सरमधून काढून घेऊ आधी. हे बघा, हे मिक्सरमधून काढून यामध्येच आपण ती तुरीची भिजलेली डाळ टाकू. आणि जाडसर मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, हे आपण जाडसर असं काढून घेतलेलं आहे. आता हिच्यातलाच आपण हा थोडासा गोळा काढून घेऊ बाजूला, एका भांड्यामध्ये थोडासा गोळा आपण हा बाजूला काढून घेऊ. हे बघा, यात बाइंडिंगसाठी मी थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ टाकत आहे चमच्याभर. यातली थोडी मेथीची भाजी पण मी हे बाजूला काढून ठेवते. मी हे बाजूला का काढून ठेवलं, त्याचा पुढे काय उपयोग होतो ते मी पुढे सांगते तुम्हाला. आता ही बारीक चिरलेली मेथीची भाजी आपण या डाळ वाटलेल्या याच्यामध्ये घालून घेऊ.
हे बघा, हिच्यात <clears throat> चवीनुसार थोडी हळद घालायची. थोडं मीठ घालायचं. आपण मिरच्या घातलेल्या आहे त्यामुळे अगदी थोडं तिखट घालायचं, कलरसाठी घालायचं ते तिखट अगदी. आणि चिमूटभर हिंग घालायचा. हे बघा, मेथीची भाजी ना आपण शेंगदाणे लावून वगैरे मसाला मेथीची भाजी, लसूणी मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे खातो. मी तुम्हाला हा एक वेगळा प्रकार दाखवते. ही एवढी सुंदर लागते ना खायला की खूपच, आणि वेगळी एक म्हणून खायलाही आवड, सारख्या सारख्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणून वेगळं कधीतरी करून पाहायचं. हे बघा, हे असं मिक्स करायचं. हे मेथीच्या भाजीच्या ऐवजी तुम्ही कांद्याची पात पण घालू शकता, कोथिंबीर पण घालू शकता, पालेभाजी कुठली घालू शकता, किंवा आपले दुधी भोपळा असतो त्याचा खीस घालायचा, किंवा घोसाडे असतात त्याचे खीस करून घालायचा, काही आपण घालू शकतो. हे बघा, हे छिद्राचे झाकण आहे ना, याला आपण आधी थोडं तेल लावून घेऊ. या डाळमध्ये घातलेली आहे ना, याच्यामध्ये आपण थोडं तेल घालायचं. तेल घातल्यानं काय होतं, ते मोठे मुटके थोडेसे मोकळे होतात, असे चिकट धरून नाही राहत, ते कडक नाही लागत खायला. आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचे आपल्याला हवे ते आकार बनवायचा. असे लांबट गोल बनवायचे हे सर्व. तुम्हाला गोल आवडले तर गोल पण बनवू शकता तुम्ही, मला असे आवडतात म्हणून मी असे बनवले. यात तुम्हाला आवडल्यास बडीशोप पण घालू शकता, बडीशोप, तीळ, तीळ पण छान लागते याच्यामध्ये. आता सध्या माझे अवेलेबल नाही आहे तीळ घरात, म्हणून मी घातले नाही आहे. तुमच्याजवळ असले तर तुम्ही घालू शकता. हे बघा, असे लांब लांब आकाराचे मुटकळे तयार करून घ्यायचे. हे बघा, गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्यावर हे असं झाकण आपण हे ठेवून देऊ.
हे बघा असे हे, आणि याच्यावर झाकण ठेवून ठेवू, म्हणजे ते बरोबर वाफवले जाते. आपले ते मुटकळे वाफवले जात आहे तोपर्यंत आपण भाजीचा <clears throat> गोळ्याचा मसाला भाजून घेऊ. हे बघा, आधी थोडे शेंगदाणे भाजून घेऊ आपण. आपले शेंगदाणे भाजून झाले, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडे हे धने आणि जिरं भाजून घेऊ. आपले धने जिरं भाजून झालेलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कांदा भाजायला घेऊ. कांदा भाजताना आपण त्यात थोडं तेल घालू. हा चांगला लाल होईल तोपर्यंत भाजायचा. आपण यातच मिरच्या पण घालू 3-4, लसूण आणि आल्याचे तुकडे पण घातलेले आहे, ते पण आपण याच्यात कांद्याबरोबर भाजून घेऊ. यातच थोडी कोथिंबीर पण घालायची. हे बघा, आपलं मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर कांदा छान भाजून झालेला आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेवटी आपण हे थोडं खोबरं पण भाजून घेऊ. हे बघा, खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, आपला मसाला भाजून झाला. आपण आपले मुठे बघू. बघा, हा छान उकडले गेलेले आहे. त्यामध्ये ना असा चमचा घालून बघायचा, ते बरोबर निघाला म्हणजे समजायचं की ते उकडले गेलेले. आता आपण गॅस बंद करून ते राहू देऊ तिथे. हे बघा, आपला मसाला भाजून झालाय. आपण आता मिक्सरमधून याला वाटून घेऊ. थोडं पाणी सुरुवातीला बिन पाण्याचा वाटायचा, बारीक झाल्यानंतर पाणी घालून वाटून घ्यायचं. हे बघा, मी <clears throat> गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 पळ्या तेल घालते. हे बघा, आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. त्यामध्ये आधी लसूण घालायचा, नंतर मोहरी घालायची, जिरं घालायचं, आणि ते चांगले झाल्यानंतर वाटलेला गोळा घालायचा. वाटलेला गोळा घातला ना, यातच <clears throat> मी तुम्हाला ती मेथीची भाजी सांगितली होती ना, ती घालायची किंवा तेलात घालायची थोडीशी तरी चालते. हळद घालायची थोडी. आणि हा गोळा चांगला तेल सुटेपर्यंत कलसू द्यायचा. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगते, <clears throat> आपल्याला भाजी घरात किती लोक आहे, त्याला कशी लागते, घट्ट पातळ काय, त्यानुसार हा गोळा बघायचा. आणि या गोळा जर व्यवस्थित चांगला जमला तर मग त्यामध्ये हे आपण डाळीचं वाटण घातलेलं आहे ना, तर टाकायची गरज नाही. आणि हा जर गोळा कमी वाटला आपल्याला, हे बघ आपला जो रस्सा आहे तो पातळ होईल तेव्हा मग हा गोळा घालायचा याच्यामध्ये, म्हणजे तर <clears throat> रस्सा आहे ना त्याला दाटसरपणा येतो, म्हणून तो मी बाजूला काढून ठेवला आणि तो अशा वेळेस घालायचा. आता आमची भाजी कशी घरात कमी लोक खाणारे आहे ना, दोन दोन लोक खाणारे आहे, त्यामुळे आम्हाला हा गोळा पूर्ण होऊन जाईल. पण घरात जर 5-6 लोक असले तर मग जरा हा गोळा कमी होतो आणि रस्सा पातळ होतो, भाजीला चव लागत नाही. म्हणून मग त्यावेळेस या वाटलेल्या गोळ्याचा उपयोग करायचा, याच्यामध्ये घालायचा, याच्याबरोबर कलसवायचा, म्हणजे रस्स्याला दाटसरपणा येतो. सुटू जायचं आणि तेव्हा मग याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. हे बघा, आणि गरम पाणी घालताना जेवढं लागेल तेवढं घालायचं आणि हळूहळू थोडं थोडं घालायचं, म्हणजे रस्सा छान तयार होतो. हा रस्सा ना थोडा पातळच करायचा, कारण आपण त्यामध्ये ते गोडे घालतो ना, मग त्यामुळे हा रस्सा घट्ट होतो. हे बघा, आता आपला हा रस्सा छान तयार झालाय. आता याला ना जवळजवळ 12 ते 13 मिनिट चांगला उकळी येऊ द्यायची. आणि यातनं आपला साठवणीचा 12 महिन्याचा साठवणीचा नेहमीचा जो मसाला असतो ना तो घालायचा थोडा. चवीनुसार मीठ घालायचं.
आणि हिला जवळजवळ <clears throat> 13 ते 15 मिनिट चांगली छान मंद गॅसवर उकळू द्यायची. आणि ही भाजी आहे ना, ही चव जेव्हा येते, जेव्हा तिला चांगली उकळी आलेली असते ना, तेव्हाच ती भाजीची चव चांगली लागते, नाही तर ती पानचट लागते. बघा, ही भाजी एवढी सुंदर झालेली आहे ना, वास तसा छान सुटलेला आहे ना की तुम्हाला काय सांगू. आणि यात ते गोळे घालायचे असले ना, तर आपण जेव्हा तेल तापवतो, फोडणी घालतो, तेव्हा जर तुम्हाला तळून घालायचे असले ना, तर तेव्हाच ते तळून घ्यायचे, किंवा नाही तळलेले घालायचे, असेच कच्चे घालायचे असले तरी चांगली पूर्ण उकळू द्यायची भाजी आणि नंतर वरतून असे हळू सोडायचे. ते मी पुढे दाखवते तुम्हाला. हे बघ, आपली ही भाजी आता छान उकळून झालेली आहे. हिच्यामध्ये हे गोळे असे सोडून द्यायचे. हे बघा, उकळतात तेव्हा असे, किंवा तुम्हाला असे टाकायचे नसले ना, तर हे तोडून टाकायचे आणि याचे दोन दोन तुकडे करायचे, दोन करा, तीन करा, असे तुकडे करायचे. बघा, आपली ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. हे बघा, किती छान झालेली आहे तर.